चलो नारायणगड सभेची यंत्रणा सुरू. हा जो व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ आहे नारायणगड या परिसरातला. ही सगळी तयारी चालू आहे येणाऱ्या आठ जूनची. मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही, अर्थात सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश जर पारित केला गेला नाही तर मराठ्यांची ही विराट सभा आठ जूनला नारायणगड परिसरात होणार आहे आणि त्याच आठ जूनची तयारी सध्या सुरू झाली आहे. हे जेसीबी मोकळ्या वावरात फिरतायत आणि त्या ठिकाणची साफसफाई करणं चालू आहे. तर ही सभेची यंत्रणा सुरू असल्याची निशाणी आपल्याला पाहायला मिळते. सध्या या ठिकाणाचे काही व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. चलो नारायणगड सभेची यंत्रणा सुरू अशा पद्धतीचे मथळे लिहून हे व्हिडिओ व्हायरल केले जातात. सध्याची ही लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर सरकार लवकरात लवकर सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पारित करेल अशा पद्धतीची आशा manoj jarange पाटलांनी व्यक्त केली होती, परंतु ही व्यक्त केलेली आशा निराशाच होणार आहे आणि या सगळ्या गोष्टीबाबत सरकार काही ठोस अशा पद्धतीचा निर्णय घेणार नाही अशा पद्धतीची चित्र सध्या पाहायला मिळत आहेत. आणि जर असे चित्र पाहायला मिळाले तर नारायणगडाची ही सगळ्यात विराट सभा नऊशे एकराच्या वर असणारी ही सभा असणार आहे. या सभेचं नियोजन प्रचंड तगडं केलं जाणार आहे. सभेसाठी आजूबाजूच्या परिसरात भगवे झेंडे, कितीतरी भगवे झेंडे त्या परिसरात लावले जाणार आहेत. या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि ही मराठ्यांची विराट न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीची सभा असणार आहे. पाठीमागं अंतरवली सराटीला एक भव्य अशी विराट सभा झाली. या सभेनं महाराष्ट्राच्या राजकारणात खऱ्या अर्थानं वेगळं चित्र पाहायला मिळालं. ही सभा म्हणजे प्रचंड हादरा देणारी सभा होती, परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा मराठे एकवटणार आहेत आणि प्रचंड मोठ्या विराट सभेची तयारी नारायणगड परिसरात चालू आहे. तारीख आहे येत्या आठ जूनला. मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत काही जर ठोस निर्णय घेण्यात आला नाही तर मराठ्यांची ही विराट सभा होणार आहे आणि हीच सभा ठरवणार आहे पुढचं महाराष्ट्राचं राजकारण. काय असणार आहे पुढचं महाराष्ट्राचं राजकारण? येथे विधानसभा निवडणूक आणि या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात manoj jarange patil स्वतः उतरणार असल्याची घोषणा सुद्धा त्यांनी केली आहे. ते स्वतः या निवडणुकीमध्ये सामील असणार आहेत. भलेही ते उमेदवार म्हणून उभं नसले तरी सुद्धा त्यांचा सहभाग या विधानसभा निवडणुकीत उभा असणार आहे. आणि अशा पद्धतीचं माध्यमाशी बोलताना जरांगे पाटलांनी खऱ्या अर्थानं स्पष्ट केलंय. मराठ्यांची ही विराट सभा आठ जूनला आणि त्या सभेची ही तयारी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहताय. वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आतापर्यंत Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.